मी अरुण घोडके, Shivchintan. महाराष्ट्राची भूमी ही मुळी खडकाळ भूमी, हा दगडांचा देश. इथे पावलोपावली ठेचा लागतात आणि पायात काटेही घुसतात. हे अगदी साधे भौगोलिक सत्य आहे. पण ते आलमगीर औरंगजेबाच्या गळी काही उतरले नव्हते. ते त्याला समजावून द्यावे आणि महाराष्ट्रातल्या वाटा खडकाळ व काटेरी आहेत. शेपरलेल्या आक्रमकासाठी तर फारच काटेरी व खडकाळ आहेत. यासाठी मावळ्यांनी भीमेच्या उत्तरेकडील भागात आक्रमणे सुरू केली, कारण उत्तरेकडून औरंगजेबाकडे येणारी रसद, सैन्य व खजिना त्याचे मोठे केंद्र महाराष्ट्रामध्येच होते. औरंगजेबाने मुद्दाम दतिया राजा राव दलपतराय याची मुद्दाम नेमणूक केली होती. या सगळ्या राजमार्गावरती हजारो संख्येने मावळे पसरलेले होते व ते मनसोक्त लूट करत होते. उत्तरेतून आलेल्या बेदरभक्ताला सोलापूरला येऊन येत असताना राव दलपतराय यांना मावळ्यांशी झगडावे लागले होते. त्यांची संख्या बारा हजार होती. दुसऱ्या वेळी तुरांच्या वकिलाला पोहोचवून येत असताना लखम सावंत नावाच्या मावळ्याशी झगडा करावा लागला होता. बहुत काय बोलणे. आणि हो, नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.